उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद. 264 नगरपरिषद नगरपंचायतींसाठी मतदान पूर्ण. सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत होती वेळ. नगरपरिषद नगरपंचायतींची उद्याची मतमोजणी पुढे ढकलली. उद्याचा निकाल आता 21 डिसेंबरला लागणार. Nagpur खंडपीठाचा मोठा निर्णय. आजच्या आणि पुढे ढकललेल्या निवडणुकीचा 21 डिसेंबरला निकाल. ईव्हीएम स्ट्रॉंग रूम बाहेर राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना पहारा देण्याची मुभा. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी निवडणूक आयोगाचा महत्त्वाचा निर्णय. निवडणुका पुढे ढकलणं हे निवडणूक यंत्रणेचं अपयश, मुख्यमंत्र्यांची नाराजी. तर कुणीतरी कोर्टात गेलं म्हणून निवडणुका पुढे ढकलणं योग्य नाही, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. शेवटच्या क्षणी निवडणूक रद्द करण्यावर राज्य निवडणूक आयोगावर न्यायालयाने ओढले ताशेरे. राज्य निवडणूक आयोगाचा सावळा गोंधळ बरा नाही, न्यायालयाचे आयोगाला खडे बोल. मुंबईत तब्बल 11 लाख दुबार मतदार असल्याची धक्कादायक आकडेवारी समोर. दुबार मतदारांची नावं काढण्यासाठी मुंबई महापालिका ॲक्टिव्ह. 2 वेळा मतदान केल्यास कारवाईचा इशारा. मुंबई महापालिकेच्या मतदार यादीमध्ये प्रचंड घोळ. श्रद्धा जाधव, सुनील शिंदेंचं 8 वेळा मतदार यादीत नाव. आदित्य ठाकरेंचा आरोप. निवडणूक आयोगाची सर्कस झाली आहे का? आदित्य ठाकरेंचा संतप्त सवाल. गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी संतोष बांगर यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल. ईव्हीएम मशीनजवळ मोबाईल नेण्यास बंदी असताना सुद्धा व्हिडिओ शूट करणं भोवलं. महिलेला मतदान कसं करायचं समजावून सांगतानाचाही व्हिडिओ व्हायरल. राज्यात निवडणुकीआधी काही ठिकाणी पैशांचं वाटप झाल्याचा आरोप. Chandrapur, मालवण, राजुरा आणि बीडमध्ये पैसे वाटपाचा व्हिडिओ व्हायरल. खामगावमध्ये 50,000 जप्त, तर धुळ्यामध्ये 47,000ची रोकड फेकून एक जण फरार. एकनाथ शिंदे मालवणात आले, येताना बॅगेतनं काय आणलं? व्हिडिओ पोस्ट करत संजय राऊतांचा सवाल. शिंदेंनी आणलेल्या बॅगेमध्ये पैसे, रात्रभर पैशांचं वाटप, वैभव नाईकांचा आरोप. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये भाजपनं कोणत्याही निवडणुकीमध्ये पैसे वाटले नाहीत. निलेश राणेंच्या आरोपांवरती भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांचं प्रत्युत्तर. Sindhudurg ातील वाद हा वैयक्तिक वाद आहे, तो वाद निवडणुकीशी जोडू नका. राणे बंधू दोन वेगवेगळ्या पक्षात आहेत, ते आपापली भूमिका बजावतायत, रावसाहेब दानवेंचं वक्तव्य.
बीडच्या प्रभाग क्रमांक 16 मध्ये मतदान केंद्रासमोर पैसे वाटपाचा व्हिडिओ व्हायरल. बीड शहरामध्ये मतदान प्रक्रिया सुरू असताना घडला प्रकार. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर. बीडच्या गेवराई येथे नगरपालिका निवडणूक मतदान प्रक्रिया दरम्यान दोन गटांमध्ये राडा. दगडफेक हाणामारीच्या घटनेनंतर पोलीस दल अलर्टवर. Nandurbar च्या शहादा शहरातील मतदान केंद्रावरती किरकोळ कारणावरून दोन गटात राडा. भाजपा आणि जनता विकास आघाडीचे कार्यकर्ते आपापसात भिडले. पोलीस प्रशासन वेळीच दाखल झाल्यानं स्थिती नियंत्रणात. ईव्हीएम मशीनची पूजा करणाऱ्यांविरोधात अखेर गुन्हा दाखल. पुण्यातील भोरमध्ये मतदानापूर्वी पूजा झाल्यानं केंद्र प्रमुखावरही कारवाई. नवीन केंद्र प्रमुख नियुक्त. पीएमओ परिसर आता सेवा तीर्थ नावाने ओळखलं जाणार, तर राजभवन आता लोकभवन नावाने ओळखलं जाणार. केंद्रीय सचिवालयाचं नाव आता कर्तव्य भवन. इम्रान खानच्या बहिणीनं घेतली जेलमध्ये भेट. इम्रान खानची प्रकृती उत्तम. तुरुंगातल्या भेटीनंतर बहीण उझमा खान यांची माहिती. इम्रान खान समर्थकांचा जीव भांड्यात. गौरी पालवे आत्महत्या प्रकरणी अनंत गर्जेला 16 डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी. अनंत गर्जेच्या जुन्या प्रेयसीचा जबाब वरळी पोलिसांनी नोंदवला. 2022 पासून माझा आणि अनंतचा काहीही संबंध नाही, महिलेचा जबाब. Nashik च्या किराणा गोडाऊनमध्ये बिबट्या आढळल्यानं खळबळ. अभोणा शहरातील मुख्य चौकातली घटना.